तर राज्य सरकारनं अतिवृष्टीग्रस्तांना दोन हजार पाचशे चाळीस कोटींची मदत जाहीर केली. जून ते सप्टेंबर दरम्यान झालेल्या अतिवृष्टीमुळे बाधित शेतकऱ्यांसाठी ही मदत देण्यात आली. यात रब्बी हंगामासाठी एक हजार सातशे पासष्ट कोटींचं पॅकेज दिलं. आतापर्यंत शासनाकडून अतिवृष्टीग्रस्त शेतकऱ्यांसाठी अकरा हजार पाचशे त्र्याण्णव कोटी चौऱ्याण्णव लाखांचं वितरण झालंय.
राज्यातील शेतकऱ्यांसाठी आज दिवसभराच्या सकाळच्या ठळक व झटपट बातम्या. शेतकऱ्यांसाठी आज मंत्रिमंडळ बैठकीमध्ये अतिशय महत्त्वपूर्ण निर्णय घेण्यात आलेले आहे, त्यामुळे व्हिडिओला शेवटपर्यंत बघा. चौऱ्याऐंशी हजार शेतकऱ्यांच्या याद्या अपलोड होणे बाकी असून अकोला जिल्ह्यामध्ये ऑगस्ट आणि सप्टेंबरमध्ये अतिवृष्टी व पुरामुळे पिकांचे प्रचंड नुकसान झालेले होते. कापूस खरेदीवरील प्रति एकर मर्यादा हटवा, शेतकरी संघटनेचे जिल्हाधिकाऱ्यांना देण्यात आले निवेदन. बाळापूरमध्ये सोयाबीन नोंदणीला शेतकऱ्यांची गर्दी झालेली असून मुख्य मार्ग ठप्प, कार्यालयाबाहेर वाहनांच्या लांबच लांब रांगा, सुविधा उपलब्ध नसल्याने शेतकऱ्यांमध्ये नाराजी व्यक्त. सीसीआयच्या जाचकटीमुळे होणार व्यापाऱ्यांचे भले, एकरी तीन ते पाच पॉईंट साठ क्विंटल करणार खरेदी, कापूस उत्पादकांसाठी मारक. नुसार पीक विम्याची किमान एक हजार रुपये रक्कम दिली, अकोला जिल्हा अधीक्षक कृषी अधिकाऱ्यांचे स्पष्टीकरण. शेतकऱ्यांना दोन हजार पाचशे चाळीस कोटी वितरणास मान्यता देण्यात आलेली आहे. रब्बी हंगाम बियाण्यांसह अनुषंगिक बाबीसाठी एक हजार सातशे पासष्ट कोटींवरती मदत केली जाणार, प्रति हेक्टर दहा हजार रुपये प्रमाणे मिळणार मदत. राज्यामध्ये रब्बी हंगामात सहा पिकांसाठी विमा योजना ठरवण्यात आलेली आहे. गहू, हरभरा, कांद्यासाठी पंधरा डिसेंबरची मुदत देण्यात आली. कर्जमाफीचे बोललोच नाही असे म्हणणाऱ्या सरकारला आपण आता निश्चित तारखेवरती आणून ठेवलेले आहे. हा आंदोलनाचा विजय झाल्याचा बच्चू कडू यांचा दावा आहे. तसेच ते काय म्हटले बघा, हा आंदोलनाचा विजय आहे, दगाफटका झाला तर बच्चू कडू फाशीवरती जाईल, कर्जमाफीचा हप्ता जोपर्यंत बँकमध्ये जात नाही तोपर्यंत आंदोलन संपणार नाही असे सुद्धा ते यावेळी म्हणाले. एक कोटी तरुणांना नोकरी देणार, मोफत शिक्षणाची हमी देण्यात आली. एनडीएचा जाहीरनामा प्रसिद्ध करण्यात आलेला असून एक कोटी महिलांना करणार लखपती दिदी. अतिवृष्टीने पाण्यामध्ये बुडाली पिके तरीसुद्धा खरीप पैसेवारी अठ्ठेचाळीस पैसे. अकोला जिल्ह्यातील नऊशे नव्वद गावातील यंदाच्या खरीप हंगामामधील पिकांची सुधारित पैसेवारी जाहीर करण्यात आली. खरीप हंगामामधील पिकांची लागली वाट, मदतीचे आश्वासन फुसकाबार, दिवाळी उलटून सुद्धा आता दहा दिवस झाले तरी सुद्धा शेतकऱ्यांना अनुदान मिळेना. वेचणीसाठी आलेल्या कापसाचे पावसाने मोठे नुकसान झालेले असून वालसावंगी परिसरातील शेतकऱ्यांना आर्थिक फटका बसलेला आहे. शेतकरी बनला हतबल. अतिवृष्टीने बाधित शेतकरी पुन्हा संकटामध्ये सापडलेले आहे. कारेपूर मंडळामध्ये रानोमाळ फिरत आहे शंकी व गोगलगाई, सतर्क राहण्याचे आवाहन देण्यात आले. शहापूरसह परिसराला पावसाचा तडाखा बसलेला आहे. कापसाला आले कोंब, पिकांचे झाले प्रचंड नुकसान. केवायसीसाठी कळंकीचे ग्रामस्थ डोंगरावरती गेले. गावामध्ये मोबाईल नेटवर्कचा बोजवारा असून डिजिटल इंडियाचा चपराक. हळद पिकावरती करप्या रोगाचा प्रादुर्भाव होत असून ताडकडसह अन्य गावातील शेतकरी हवालदिल झाले.
गंगापूर तालुक्यामध्ये कापूस खरेदी केंद्र सुरू करण्यात आले. तीन हजार नऊशे तेरा शेतकऱ्यांचीच नोंदणी करण्यात आलेली असून कापूस खरेदीची शेतकऱ्यांना प्रतीक्षा आहे. महावितरण स्वयंचलित परवानगी योजनेचा ग्राहकांना लाभ मिळत आहे. ऑनलाईन सुविधा उपलब्ध करून देण्यात आलेली असून अठ्ठेचाळीस तासामध्ये मिळणार परवानगी. बियाणे खरेदीसाठी बाधित शेतकऱ्यांना सव्वा तीन कोटी रुपये वितरित केले जाणार. रब्बी हंगामामध्ये मोफत बियाणे खरेदी योजना डीबीटी पोर्टलद्वारे निधी होणार वर्ग. कोकणामधील भातशेतीवरती अवकाळीचे संकट आलेले असून कापणीला आलेले भात शेतामध्येच कुजतोय. उत्पादनामध्ये चाळीस टक्क्यांपर्यंत घट होण्याची शक्यता वर्तवली जाते. राजापुरासाठी पाचशे पाच हेक्टर क्षेत्रामध्ये बांबू लागवडीचे उद्दिष्ट असून फळबाग लागवडीसोबत बांबू लागवडीला प्रोत्साहन देण्याचा कृषी विभागाचा निर्धार. शेती वीज पुरवठा सुरळीत करण्याची मागणी केली जाते. माजी आमदार दिलीप माने यांचे वीज वितरणचे अधीक्षक अभियंत्यास निवेदन देण्यात आले. कोकणातील शेतकऱ्यांना सुद्धा मराठवाडा विदर्भाप्रमाणेच मदत द्या, शिवसेना नेते आमदार भास्कर जाधव यांची मुख्यमंत्र्यांकडे करण्यात आली मागणी. खेडमध्ये पंचेचाळीस गावातील भातशेती उद्ध्वस्त झालेली असून पाचशे आठ शेतकऱ्यांच्या त्र्याण्णव पॉईंट चार हेक्टर क्षेत्रावरील पिकांचे नुकसान झालेले आहे. कोट्यावधी रुपयांच्या मदतीची गरज आहे. घरकुले न बांधणाऱ्यांवरती होणार कारवाई. तीनशे तीन जणांना प्रशासनाची नोटीस देण्यात आली. ग्रामीण विकास यंत्रणेकडून कार्यवाही करण्यात आली. अतिवृष्टीग्रस्तांसाठी दोन हजार पाचशे चाळीस कोटी वितरणाला मान्यता देण्यात आली. नामदार मकरंद पाटील यांच्याकडून माहिती देण्यात आली. शेतकऱ्यांची सरसकट कर्जमाफी जाहीर करा, अन्यथा आक्रमक आंदोलन उभारू, माजी खासदार संजय पाटील यांचा इशारा. कर्जमाफी सातबारा कोरा करण्यासाठी उपोषण सुरू. सांगलीसह जिल्ह्यामध्ये अवकाळी पाऊस झालेला असून सकाळी ऊन, दुपारी पाऊस, सायंकाळी पुन्हा ऊन असे विचित्र हवामान बघायला मिळत आहे. यंदा आंबा हंगाम पंधरा दिवस लांबणीवरती पडणार. बागायतदारांना मोहरावरती प्रतिकूल परिणाम होण्याची शक्यता. कोयनेमध्ये पाच महिन्यात बत्तीस टीएमसीचा वापर करण्यात आला. विनावापर पाणी तब्बल अडुसष्ट टीएमसी. शिवसागर जलाशयामध्ये अठ्ठ्याण्णव पॉईंट अठरा टीएमसी पाणीसाठा. दरासाठी प्रशासनाकडून कारखान्याच्या बैठकीचे नियोजन होणार तरी कधी? आजपासून गळीत हंगामाला होणार सुरुवात. आंदोलनाची टांगती तलवार. अकोला जिल्ह्यामध्ये हमी दराने कापूस खरेदीला सुरुवात झालेली असून कापूस नोंदणीची मुदत आता एकतीस डिसेंबरपर्यंत. पांढरे सोने व सोयाबीन पावसामध्ये भिजले. शेतकऱ्यांची आता चिंता वाढलेली असून महान परिसरामध्ये वादळी पावसाचा जोर अजूनसुद्धा कायम आहे. हमीभाव खरेदीला सुरुवात करण्यात आलेली असून शेतकऱ्यांच्या हितासाठी दिलासादायक निर्णय घेण्यात आला. सोयाबीन, मूग, उडीद उत्पादकांना मोठा दिलासा. खामगाव बाजार समितीमध्ये आवक घटलेली असून शुक्रवारी बारा हजार क्विंटल शेतमालाची आवक झाली.
ऑक्टोबर महिना संपला तरीसुद्धा पाणी आरक्षणाच्या बैठकीला मुहूर्त मिळेना. शेतकऱ्यांच्या नजरा आता रब्बी हंगामावरती. खरीप हंगामामध्ये अतिवृष्टीमुळे पिकांचे मोठे नुकसान झाले. अतिवृष्टीग्रस्त शेतकऱ्यांना रब्बीसाठी हेक्टरी दहा हजार रुपयांचा मोठा दिलासा. बियाणे व अनुषंगिक बाबींसाठी तीन हेक्टरपर्यंत मदत मिळणार. विशेष पॅकेज अंतर्गत मदत मंजूर करण्यात आली. वाशिम कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये हळदीला दरवाढीचा सोनेरी स्पर्श. कांडी तेरा हजार चारशे रुपये तर गट्टू हळदीला तेरा हजार नऊशे रुपयांचा दर मिळत आहे. अतिवृष्टीमुळे बाधित शेतकऱ्यांना दोन हजार पाचशे चाळीस कोटी वितरणास मान्यता देण्यात आली. शासनाचा निर्णय रब्बी हंगामासाठी एक हजार सातशे पासष्ट कोटी रुपये. जोरदार पावसानंतर आता फळबागांवरती बुरशीचे संकट. मालेगाव तालुक्यामध्ये शेतकरी हवालदिल झाले. महागड्या औषधांची फवारणी करण्यामध्ये बळीराजा झाला व्यस्त. पिडकोस परिसरामध्ये शेतकऱ्यांच्या बांधावरती जात नुकसानीचे पंचनामे सुरू करण्यात आले. शेतकऱ्यांचे खरीपाचे नियोजन कोलमडले. नांदगावी मका, बाजरी, कापसाचे मोठे नुकसान झालेले असून पावसामुळे रब्बी हंगाम लांबणीवरती पडला. तालुक्यामध्ये शेतीचे मोठ्या प्रमाणावरती नुकसान झाले, त्यामुळे सरसकट पंचनामे करून भरपाई देण्याची मागणी केली जाते. येवला तालुक्यामध्ये पावसाचा कहर सुरू असून शेतकरी मेटाकुटीस आला. खरीप हंगाम गेला, रब्बी हंगामाचे काय होणार, शेतकऱ्यांना मोठा प्रश्न पडला. सीमेपलीकडे उसाला चार हजार तीनशे एकोणचाळीस रुपयांचा दर मिळत आहे. सोलापूर जिल्ह्यामध्ये कारखानदारांचे मौन, कर्नाटक इतका दर आम्हाला सुद्धा मिळावा, शेतकरी संघटनाचे आंदोलनाचे संकेत देण्यात आले. खरीप हंगामाच्या उत्पन्नावरती पावसाचा घाला आणेवारी सत्तेचाळीस पॉईंट ब्याऐंशी टक्क्यांवरती, सात लाख एकोणपन्नास हजार आठशे तीन हेक्टरवरती होती पीक पेरणी. फार्मर I D काढला नाही, आता अनुदानासाठी प्रतीक्षा. गावामध्ये पुन्हा कॅम्प घेण्यासंदर्भाच्या हालचाली. माजलगावामध्ये शेतकऱ्यांच्या हातावरती अर्धवट अनुदान देण्यात आले. पाण्याचा निचरा न झाल्याने रब्बीची पेरणी सुद्धा आता धोक्यामध्ये आली. कृषी समृद्धी योजनेमध्ये दोन हजार आठशे एकतीस शेतकऱ्यांना मिळणार योजनांचा लाभ. सुविधांसाठी अठ्ठेचाळीस पॉईंट अठ्ठ्याण्णव कोटी रुपयांचा निधी उपलब्ध करण्यात आला. जालना जिल्ह्यातील शेतकऱ्यांनो केवायसी करा, चारशे चौतीस कोटी रुपयांची मदत अडकली आहे. अतिवृष्टीने नुकसान झालेल्या याद्या अपलोड झालेल्या असून तीस हजार नऊशे एकोणीस शेतकऱ्यांना मदत देण्यास सुरुवात झालेली आहे. सप्टेंबरच्या याद्या अपलोड करण्याचे काम सुद्धा आता सुरू झालेले आहे. तटपुंजी मदत ती सुद्धा कागदावरतीच, खात्यावरती केव्हा जमा होणार? जालना जिल्ह्यातील सर्व तालुक्याला अतिवृष्टीचा फटका बसलेला असून राज्य शासनाकडून केवळ घोषणाबाजी होते, अद्याप सुद्धा अंमलबजावणी होईना. शेतकऱ्यांमध्ये तीव्र नाराजी व्यक्त केली जाते. भोकरदन तालुक्यातील ऐंशी हजार शेतकऱ्यांना सुद्धा प्रतीक्षा आहे. जालना तालुक्यामध्ये शेतकरी अद्याप सुद्धा अतिवृष्टीच्या अनुदानापासून वंचित आहे. सोयाबीन चव्वेचाळीस तर अडतीस हजार हेक्टरवरील कापसाचे नुकसान झाले.
अतिवृष्टीच्या अनुदानासाठी दिवाळीनंतर सुद्धा प्रतीक्षाच होते. अहमदपूर तालुक्यामध्ये शेतकऱ्यांची हेळसांड होते. तहसीलदार म्हणतात एकोणतीस कोटींचे वितरण होणार. ब्याण्णव टक्के याद्या पोर्टलवरती अपलोड करण्यात आलेल्या आहे. नुकसानीचे पंचनामे करून शेतकऱ्यांना आर्थिक मदत द्या, रेणापूर तालुका काँग्रेसची राज्य शासनाकडे मागणी करण्यात आली. तसेच रब्बीची सुद्धा आता दुबार पेरणीचे संकट कायम आहे. शेतकऱ्यांच्या जखमेवरती ई केवायसीचे मीठ, अडवणूक कधी थांबणार साहेब? अनुदानातील पंचवीस टक्के रक्कम फार्मर आयडीसाठी खर्च करण्यात आली. चकरा मारून सुद्धा अनुदानाचा मेळ लागेना. अतिवृष्टीने पिके वाहिली, बाजारभावाने उरली सुरली आशा सुद्धा मावडली. सोयाबीन, कापूस आणि केळी पिकांचे भाव पडल्यामुळे शेतकरी झाले हवालदिल. अतिवृष्टी अनुदानासाठी हिवरडा तलावामध्ये आंदोलन करण्यात आले. लेखी आश्वासनानंतर आंदोलन स्थगित केले. सोयाबीन हमीभावामध्ये होणार खरेदी, नोंदणीसाठी मुहूर्त कधी लागणार? शासन म्हणते तीस ऑक्टोबरपासून नोंदणी सुरू करण्यात येणार. जिल्हास्तरावरती मात्र सर्व चालवेल. अनुदान वितरणामध्ये दिरंगाई, रब्बीच्या तोंडावरती दुहेरी संकट. मानवत तालुक्यामध्ये अतिवृष्टीग्रस्त शेतकऱ्यांना अनुदानाची प्रतीक्षा कायम आहे. बँकेमध्ये होते गर्दी. नंबर लागला, फायदा झाला. परभणी जिल्ह्यातील चारशे पंधरा शेतकऱ्यांना ट्रॅक्टर वितरित करण्यात आले. महाडीबीटी पोर्टलद्वारे आधुनिक शेतीला चालना मिळत आहे. प्रभारी अधीक्षकांमुळे योजनेला बसतोय फटका. कर्जमाफीचा महाएल्गार, बच्चू कडू जिंकले की सरकारने फसवले, आंदोलनाचा विजय झाल्याचा बच्चू कडू यांचा दावा. आठ महिन्यानंतरच्या तारखेमुळे आरोप प्रत्यारोप होत आहे. राजकारणामुळे शेतकरी आंदोलनाचा विचका. सीआयच्या जाचक अटींनी व्यापाऱ्यांचे भले केले. प्रति क्विंटल हजार रुपयांनी नुकसान होते. जिल्हानिहाय एकरी तीन ते पाच पॉईंट सहा क्विंटल करणार खरेदी. पावसामुळे अडचणी निर्माण. ई पीक नोंदणीला आता तीस नोव्हेंबरपर्यंत मुदतवाढ देण्यात आलेली आहे. शेतकरी स्तरावरील नोंदणी सध्या सुरू झालेली असून शंभर टक्के नोंदणीचे निर्देश. रासायनिक खताच्या किमतीने पुन्हा मोडले कंबरडे. खत दरवाढीने शेतकऱ्यांवरती नवीन संकट. मिश्र खतांचे दर वधारणार, लिंकिंग सुद्धा सुरू. अमरावती जिल्ह्याकरता शासनाकडून सरसकट मदत जाहीर करण्यात आली. पाच लाख शेहेचाळीस हजार शेतकऱ्यांना पाचशे सत्तर कोटींचा निधी झाला मंजूर. अमरावती जिल्ह्यामध्ये कापसाच्या वाती आणि सोयाबीनची माती झाली. दोन दिवसांपासून अवकाळी पाऊस होत असल्याने खरीप पिकांसह फळपिकांचे प्रचंड नुकसान झाले. सर्व शेतमालाचे दर हमीभावापेक्षा कमी आहे. सोयाबीनसह तूर हरभऱ्याचे भावसुद्धा कोसळले. शेतकरी सापडले अडचणीमध्ये. पीएम स्वनिधी योजना जिल्हाभरामधील सात हजार नऊशे त्र्याऐंशी पतविक्रेते झाले आत्मनिर्भर. कर्ज सुविधा, प्रशिक्षण व डिजिटल व्यवहारांचा मिळत आहे लाभ. सकट तीस हजार रुपयांच्या मदतीकरता चौरस परिसरामधील शेतकऱ्यांची आर्तहाक. पाऊस ठरला कर्दनकाळ, पीक कर्ज माफ करा, शेतकऱ्यांची मागणी. उत्पादक शेतकऱ्यांना हेक्टरी साठ हजार रुपयांची आर्थिक मदत द्या, सर्वपक्षीय शेतकरी विकास समितीचे तहसीलदारांमार्फत मुख्यमंत्र्यांना पाठवले निवेदन.
चंद्रपूर जिल्ह्यामध्ये शेती पाण्यामध्ये गेली, शेतकरी संकटामध्ये सापडले, पंचनाम्याची पथके गेली तरी कुठे, शेतकऱ्यांमध्ये तीव्र नाराजी व्यक्त होते, पीक वाचवण्यासाठी सुरू आहे धडपड. आधार अपडेटसाठी भाऊ बहीण रांगेमध्ये केवायसीसाठी अठरा नोव्हेंबरची मुदत देण्यात आली. ओ टी पीसाठी आधार संलग्न मोबाईल क्रमांक अनिवार्य आहे. शासकीय धान खरेदी केंद्राचा मुहूर्त निघाला. पंधरा नोव्हेंबरपासून धान खरेदी होणार, तसेच तीस ऑक्टोबरपासून नोंदणीला सुरुवात झालेली आहे. धानाला शेतामध्येच फुटले कोंब, योग्य मोबदला मिळेल का? शेतकऱ्यांची आर्तहाक. अवकाळीने हिरावला शेतकऱ्यांच्या तोंडाचा घास. अवकाळीने शेतकऱ्यांच्या डोळ्यामध्ये पाणी. एक हजार एकशे सत्त्याऐंशी हेक्टर क्षेत्रावरील पिकांचे नुकसान झाले. कामठी तालुक्यामध्ये एक हजार एकशे पंचवीस शेतकरी प्रभावित झालेले असून तातडीने नुकसान भरपाईची सरकारकडे मागणी केली जाते. आवरा परिसराला अवकाळी पावसाने झोडपले, शेतकऱ्यांच्या डोळ्यामध्ये पाणी, धानाचे मोठे नुकसान झाले, भरपाईची मागणी केली जाते. वादळी पावसाने मौदा तालुक्यातील धान पिकांचे अतोनात नुकसान झालेले आहे. शेतकरी सापडले संकटामध्ये, शेतकऱ्यांकडून मदतीची मागणी केली जाते. शेतकऱ्यांचे बँक खाते केले ऑटो होल्ड, मदत रखडली, सरकारकडून कर्जमाफीचे आश्वासन, तरीसुद्धा हवे लेखी हमीपत्र. उंबरखेड परिसरामध्ये मुसळधार पावसाने शेतकऱ्यांचे मोठे नुकसान केले. कपाशी, मका, हरभरा पिकांसह अन्य पिकांची अवस्था बिकट आहे. कपाशीला सर्वाधिक फटका बसलेला आहे. अवकाळी पावसाने मालपुरातील कापूस मातीमोल झाला. शेतकरी चिंतेमध्ये, बळीराजा हवालदिल झालेला असून शेतकऱ्यांवरती आली कापूस सुकवण्याची वेळ, लाखो रुपयांचे झाले नुकसान. कांदा भिजला, शेतकऱ्यांच्या डोळ्यामध्ये पाणी, कांद्याचे भाव कोसळलेले असून केडगाव परिसरामध्ये गुणवत्तेचा परिणाम होतोय. आर्थिक गणित बिघडलेले असून उभ्या पिकामध्ये फिरवला नांगर. अशाच प्रकारच्या महत्त्वपूर्ण बातम्यांसाठी आताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला ऑलवरती सेट करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा.